पालघर लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके, निवडणूक निरीक्षक सामान्य अजय सिंग तोमर, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी सा प्र संजीव जाधवर, तहसीलदार सचिन भालेराव यांच्या उपस्थितीत चिन्हाचे वाटप करण्यात आले. निवडणुकीत रिंगणात असलेले उमेदवार, त्यांचा पक्ष आणि चिन्ह पुढील प्रमाणे. भरत सामजी वनगा, बहुजन समाज पार्टी, चिन्ह हत्ती. भारती भरत कांबळी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, चिन्ह मशाल. डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, भारतीय जनता पार्टी, चिन्ह कमळ. राजेश रघुनाथ पाटील, बहुजन विकास आघाडी, चिन्ह शिट्टी. मोहन बारकू गुहे, भारत आदिवासी पार्टी, चिन्ह हॉकी आणि बाल. Comrade Rahul Medha, Marxist Leninist Party of India, red flag, चिन्ह बॅट. विजया राजकुमार म्हात्रे, वंचित बहुजन आघाडी, चिन्ह गॅस सिलेंडर. अमर किसन कवळे, अपक्ष, चिन्ह बॅटरी टॉर्च. दिनकर दत्तात्रय वाढाण, अपक्ष, चिन्ह विहीर. मीना किशोर भड, अपक्ष, चिन्ह खाट. तसेच लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मागे घेतलेले उमेदवार वासंती शंकर झोप, अपक्ष, कल्पेश बाळू भावर, अपक्ष. दोन्ही उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.